कृष्णा तुझ्या मुरलीने गुंग होती गोपी, वृंदावनी रास क्रीडा राधा म्हणे कान्हा आला. मथुरेच्या कारागृही बंदी वासुदेव देवकी, श्री विष्णूचा अवतार झाला कृष्ण जन्माष्टमीला, कृष्ण जन्माष्टमीला. याच कृष्ण जन्माष्टमी निमित्त किसनराव मागास समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शक्ती प्राथमिक आश्रमशाळा मुळेगाव तांडा येथे आज मोठ्या उत्साहात दहीहंडी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी दहीहंडी सोहळ्याबरोबरच मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडला. यावेळी इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी कृष्णाच्या गाण्यावर नृत्यकला सादर केली. यानंतर दहीहंडी फोडण्याचा सोहळा पार पडला. यावेळी सर्व विद्यार्थी या दहीहंडी सोहळ्यात मोठ्या आनंदाने सहभागी दर्शवला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सचिन राठोड व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.